बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील अट्टल गुन्हेगार रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे याला एमपीडीए कायद्याअंतर्गत जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशान्वये एका वर्षाकरिता बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अंबिकापूर चितोडा येथील रहिवाशी रमेश हिवराडे, वय सदोतीस वर्ष, हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यांसारखे अनेक गुन्हे बऱ्याच पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. आरोपी हिवराडे हा समाजासाठी अत्यंत धोकादायक व समाजविघातक कृती करणारा असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक सुनील कडासणे, ए एस पी अशोक थोरात व S D P O Vinod Thakare यांच्या मार्गदर्शनाखाली एम पी डी ए कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी यांना पाठविण्यात आला होता. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी सदर प्रस्ताव मंजूर करून दिलेल्या आदेशानुसार रमेश हिवराडे याला एका वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. या संदर्भातील माहिती S D P O Vinod Thakare यांनी पत्रकार परिषदेत दिली. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, खामगाव.
पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण, जिल्हा बुलढाणा हद्दीत ग्राम अंबिकापूर चितोडा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे, वय सदतीस वर्षे, राहणार अंबिकापूर, हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यासारखे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बरेच गुन्हे, जवळपास दहाच्या वर गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलिसाला दाखल होते. सदर इसम हा त्याचे हे कृत्य अत्यंत धोकादायक व समाजाच्या समाजविघातक कृती करणाऱ्या त्याच्या त्याची एक मनोवृत्ती बनली होती. त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इस्तगाशा नंबर एक ऑब्लिक तेवीस कलम तीन एक महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांचा त्या विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये म्हणजे M P D A act अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावास अनुसरून व त्याच्या त्या कृत्याला अनुसरून माननीय जिल्हा पोलीस जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी सदरचा प्रस्ताव मंजूर करून आरोपी म्हणजे स्थानबद्ध इसम रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे, वय सदतीस वर्षे, राहणार अंबा अंबिकापूर चितोडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यास एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिनांक एकवीस बारा तेवीस रोजी काढण्यात आला असून त्या अनु आदेशाप्रमाणे त्याला स्थानबद्ध करून बुलढाणा जेल येथे दाखल करण्यात आलेला आहे.